श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आज छोट्याशा व्हिडिओमध्ये पण खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. श्री गुरुचरित्र सर्वात पवित्र ग्रंथ म्हणजेच आपला श्री गुरुचरित्र. ज्यांना श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्र पारायण जमत नाही त्यांना तर एक सोपा उपाय मी आज ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नाराज न होता तुम्ही हा उपाय नक्की करा, तुमचं गुरुचरित्राचं पुण्य तुम्हाला नक्की मिळेल. नमस्कार मित्रांनो, सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो खूप महत्त्वाचा आहे आणि सर्वांच्या आवडीचा आहे. विशेष म्हणजे ज्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे पारायण करायचे आहे पण काही कारणास्तव जमत नसेल त्यांनी काय करावे याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जे स्वामी समर्थांचे भक्त आहेत त्यांनी श्री गुरुचरित्राचे पारायण एकदा तरी करावे, ते चांगलं असतं. श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारायण न केलेला असा कोणताच भक्त नसेल. स्वामी महाराजांचे भक्त एकदा तरी श्री गुरुचरित्राचे पारायण करतातच, तर काही जण एकापेक्षा जास्त वेळा करतात, पण काहींना वेळेअभावी किंवा काही इतर कारणांमुळे जमत नाही. पण त्या व्यक्तींच्या मनात एक इच्छा असते की आपण पण स्वामींचे गुरुचरित्र पारायण करायला हवे होते, पण त्यात बऱ्याच गोष्टी असतात ज्या न चुकता कराव्या लागतात. त्या पण काही व्यक्तींना काही गोष्टी जमत नाहीत, त्यामुळे त्यांचं पारायण पूर्ण होत नाही. अशांसाठी आपण सोपा उपाय पाहणार आहोत. आपण सर्वजण नित्य नियमाने स्वामींचे रोज सेवा करतो, पण सर्वात मोठी आणि चांगली सेवा मानली जाते ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची. असं बरेच भक्त आहेत जे वर्षातून एक तरी किंवा दोन किंवा तीन वेळा पारायण करतात. दत्त जयंती आधी सर्वजण पारायण करतात. जर काही जण तर काही जण नवरात्रीमध्ये पारायण करतात. यातील बरेच भक्त सात दिवस, तीन दिवस तर काही एका दिवसात देखील पारायण पूर्ण करतात. गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपले मन शांत होतं, मनात असलेली इच्छा पूर्ण होण्यास मदत होते, स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर चांगली राहते आणि आपणच जी स्वामींची सेवा करतो त्याचाही लाभ आपल्याला मिळतो. त्याचबरोबर गुरुचरित्राचे पारायण करताना त्याचे नियम पाळावे लागतात, अन्यथा पारायणाची लाभ आपल्याला मिळत नाही. पारायणाचे नियम खूप कडक असतात. बऱ्याच भक्तांना गुरुचरित्राचे पारायण जे नियम पाळणे शक्य नसते. काहींना आजारपणाचा त्रास असतो, काहींना नोकरीच्या निमित्ताने लांब जावे लागते, त्यामुळे वेळ मिळत नाही. ज्या भक्तांना बावन्नावा अध्याय असलेले पारायण करायला जमत नाही किंवा शक्य होत नाही अशांनी हा श्लोक मनापासून बोलावा. सकाळी आपण देवपूजा करताना हा श्लोक म्हणावा. रोज असं केलं तरी चालेल.
चला तर मी तो श्लोक सांगते. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे नृसिंह सरस्वती करंजरामत्री तीर्थ हिंडत, त्यामागे नृसिंह सरस्वती करंजरामत्री तीर्थ हिंडत. पातला भिलवडीची ये संगमा तेथुनी, पातला भिलवडीची ये संगमा तेथुनी, मठ गाणगापुरी बसेवारी, मठ गाणगापुरी बसेवारी, दिनांचे श्रमा, दिनांचे श्रमा. हा श्लोक पठण करायचा आहे. हा श्लोक खूप सोपा आहे. हे गुरुचरित्राचे पारायण केल्याने लाभ आपल्याला मिळणार आहे, तेच लाभ आपल्याला हा श्लोक पठण केल्याने केल्याने मिळणार आहे. ज्या आपल्या मनातील इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होणार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीमागे कायम उभे राहणार आहेत. आपला कधी चुकलो तरी आपल्याला मार्ग दाखवणार आहेत आणि आपल्याला मार्ग दिसलाच पाहिजे. चालण्याची मार्गदर्शन देखील स्वामी माऊलीच करणार. मित्रांनो, या श्लोकाचे अवश्य पठण करा, त्यामुळे आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतात. असेच स्वामी भक्ती आणि सेवेचा व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की Vlog स्वामींच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा. श्री स्वामी समर्थ.